आयुष्य बदलायचं असेल तर विचार बदला म्हणजेच आयुष्य बदलेल. जीवनाच्या शर्यतीत कधीही दुसऱ्याला हरवण्यासाठी पळू नका. पळायचंच असेल तर स्वतःला जिंकण्यासाठी पळावं. आयुष्यात कधीच कोणाला कमी समजू नका, कारण लक्षात असू द्या, एक छोटी मुंगी जेव्हा बलाढ्य हत्तीच्या कानामध्ये जाते तेव्हा हत्तीची शक्तीसुद्धा काहीच कामाची राहत नाही. सत्य आणि स्पष्ट बोलणारा कडू जरी वाटत असला तरी तो कधीच धोकेबाज नसतो. त्यामुळेच तर चांगल्या रस्त्याला गतिरोधक आणि चांगल्या व्यक्तीला विरोधक असतातच. घरातील प्रत्येक गोष्टी ही मित्र किंवा मैत्रिणींना सांगत बसू नका, कारण घरात जेव्हा वाद होतात तेव्हा काही ठिणगी इथूनही पडतात. कितीही कमवा पण गर्व कधीही करू नका, कारण बुद्धिबळाचा खेळ संपल्यावर राजा आणि शिपाई शेवटी एकाच डब्यामध्ये ठेवले जातात. पानगळ झाल्याशिवाय झाडाला नवीन पालवी येत नाही. त्याचप्रमाणे आयुष्यात कठीण प्रसंगांचा सामना केल्याशिवाय चांगले दिवस येत नाहीत. आयुष्य खूप सुंदर आहे. एकमेकांना समजून घ्या आणि जीव लावा. साथ देणारी माणसं कधीच कारण सांगत नाही आणि कारण सांगणारी माणसं कधीही साथ देत नाही. जगातील एकच गोष्ट माणसाला यशस्वी होऊ देत नाही आणि ती म्हणजे स्वतःच्या मनातली भीती. पोटात गेलेले विष फक्त एकाच माणसाला मारतं, पण कानात गेलेले विष हजारो नाती संपवून टाकतात. म्हणूनच दुसऱ्यांच्या सांगण्यावर विश्वास ठेवण्यापेक्षा स्वतःच्या पाहण्यावर जास्त विश्वास ठेवावा. जीवनात अशा लोकांना जवळ करा ज्यांचा चेहरा नाही तर मन चांगलं असेल. पैसा आणि अक्कल कुठे खर्च करायची हे ज्याला जमलं तोच खरा बुद्धिवंत. आपल्या नियतीचे मालक बना, पण आपल्या परिस्थितीचे गुलाम बनू नका. आत्मविश्वासाचा अभाव हेच खरं अपयशाचं खरं कारण असतं. काही गोष्टी या बोलून दाखवायच्या नसतात, तर त्या करून दाखवायच्या असतात. आयुष्यात एकदा तरी वाईट दिवसांना सामोरे गेल्याशिवाय चांगल्या दिवसांची किंमत कळत नाही. ध्येय उंच असेल तर झेप देखील उंच घ्यावी लागते. जर जग कधी तुम्हाला नाव ठेवण्यात व्यस्त असेल तर तुम्ही नाव कमावण्यात व्यस्त राहा. ज्या माणसांकडे विचारांचा भक्कम पाया नाही त्या माणसांच्या आयुष्याची इमारत ही कधीच उभी राहू शकत नाही आणि यदाकदाचित समजा ती उभी राहिलीच तर ती भक्कम असेलच असं आपण ठामपणे सांगू शकत नाही. मनाला जिंकायचे असते भावनेने, रागाला जिंकायचं असतं प्रेमाने, अपमानाला जिंकायचं असतं आत्मविश्वासाने, अपयशाला जिंकायचे असते धीराने, संकटाला जिंकायचे असते धैर्याने, माणसाला जिंकायचे असते माणुसकीने. प्रत्येक वेळी आपण समोरच्याला आपली आठवण करून देणं बरं दिसत नाही. जर का त्याला नातं जपायचं असेल तर त्याला सुद्धा आपली आठवण येईल. हवेला गंध नसतो, पाण्याला रंग नसतो आणि आठवणींना अंत नसतो. नातं हे कधीच संपत नाही. बोलण्यात संपलं तर डोळ्यात राहतं आणि डोळ्यात संपलं तर मनामध्ये राहतं. माणसांचा संग्रह करणं इतकं सोपं नसतं जितकं सोपं पुस्तकांचा संग्रह करणं असतं. कारण पुस्तकांचा संग्रह करण्यासाठी पैशांची गुंतवणूक करावी लागते आणि माणसांचा संग्रह करण्यासाठी भावनेची कदर करावी लागते.
तुम्हाला जर कधी अनुभवाच्या गोष्टी ऐकायच्या असतील तर दोनच लोकांच्याकडून ऐका, जे वयाने जास्त आहेत आणि ज्यांनी लहान वयामध्ये खूप जास्त वाईट दिवस बघितलेले असतात. लवकर जाग येणे हे खूप जास्त फायद्याचं आहे. मग ते झोपेतून असो, अहंकारातून असो किंवा मग आपल्या वागण्याच्या पद्धतीवरून असो. पाण्याच्या हालचालीसाठी वारं हवं असतं, पण मन जुळण्यासाठी नातं हवं असतं आणि नात्यांसाठी विश्वास हवा असतो. त्या विश्वासाची पहिली पायरी म्हणजे मैत्री. नातं हे कसं जगावेगळं असतं, रक्ताचं जरी नसलं तरी मोलाचं असतं. परिस्थितीकडे बघून कधीच नाती बनवू नका, कारण बहुतेकदा नातं टिकवणारी माणसं ही गरीबच असतात. Like, share and subscribe my channel.